शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी राहुरीत प्रहार संघटनेचे चक्काजाम आंदोलन. राहुरी प्रतिनिधी. राहुरीत प्रहार दिव्यांग संघटना व प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीने शेतकऱ्यांचे कैवारी बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह इतर मागण्यांसाठी महाराष्ट्रासह राहुरीतही चक्काजाम आंदोलनचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, प्रकाश देठे, सावता परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष अशोकराव तुपे, राष्ट्रीय समाज पक्षाचे नानासाहेब जुंधारे चक्काजाम आंदोलनास पाठिंबा देऊन आपले मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष मधुकर घाडगे यांनी केले. यावेळी प्रहार जनशक्ती प्रहार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष आप्पासाहेब डूस यांनी भाषणात बच्चूभाऊ कडू गेली 6 महिन्यापासून वेगवेगळे आंदोलन करत आहेत. यात 7 दिवसाच्या उपोषण केले आहे. 140 किलोमीटर उतारा कोरापायी आंदोलन केले आहे. सरकारने आश्वासन देऊनही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्यांचा कोरा उतारा झाला पाहिजे. पेरणी ते कापणी खर्च MREGS अंतर्गत करण्यात यावा. शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळावा. तसेच दिव्यांगांना 6,000 पेन्शन मिळाले पाहिजे. दिव्यांगाला घरकुलचा लाभ मिळाला पाहिजे. यासह इतरही मागण्या लवकरात लवकर शासनाने पूर्ण कराव्यात, यासाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. विविध मागण्यांचे निवेदन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे साहेब यांना देण्यात आले. उपस्थितांचे आभार प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष सुरेश लांबे पाटील यांनी केले. यावेळी जिल्हा सल्लागार सलीमभाई शेख, प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष उपाध्यक्ष विजय मसे, तालुकाध्यक्ष योगेश लबडे, शहराध्यक्ष जुबेर मुसानी, संपर्क प्रमुख रवींद्र बुजाडी, तालुका सचिव दत्तात्रय खेमनर, सचिन साळवे, वेणुनाथ आहेर, अनिल पेरणे, काशीनाथ दौंड, रायभान दसाळ, पत्रकार शिवाजी झावरे, केशव जाधव, शोभा कडू, सोनाली कडके, पाराजी भोसले, नानासाहेब खपके, भारत आढाव यांच्यासह मोठ्या प्रमाणात प्रहार संघटनेचे कार्यकर्ते व दिव्यांग बांधव उपस्थित होते. KNH news 24साठी यासीन सय्यद.
राहुरी तालुक्यातील सर्व विविध पक्षाचे पदाधिकारी यांनी देखील या ठिकाणी पाठिंबा दिला. त्यांचे देखील प्रहार पक्षाच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. गेली 6 महिन्यापासून बच्चू भाऊ कडू हे शेतकऱ्याचे, दिव्यांगाचे नेते, हे विविध प्रकारचे यांनी आंदोलनं केलेले आहेत. मोजरी येथे देखील आम्ही 7 दिवस अन्नत्याग आंदोलन केलं. त्यानंतर अमरावती ते यवतमाळ 138 किलोमीटरची पदयात्रा केली. असे विविध आंदोलन त्यांनी आपल्या शेतकऱ्यासाठी, दिव्यांगासाठी, सर्व घटकांसाठी केलेले आहे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा याकरता शासन दरबारी त्यांनी अनेक प्रयत्न केले. तरी माझी या राहुरी तालुक्यातील या कार्यकर्त्यांच्या वतीनं सरकारला विनंती आहे तर तुम्ही दिलेला शब्द पाळत सातबारा संपूर्ण कर्ज माफ करा आणि या दिव्यांगांना 6,000 रुपये त्यांना मासिक मानधन करा, हीच मी त्यांना विनंती करतो आणि माझे.